अनेकांना भलतेच शौक असतात. कुणाला भारी बंगले, कुणाला भारी भारी गाड्या, तर कुणाला उंची कपडे आणि दागिने यांची हौस असते. मात्र एका व्यक्तीचा व्ही आय पी नंबर प्लेटचा शौक चांगलाच चर्चेत आलाय. एक लाखाच्या स्कूटीसाठी तब्बल चौदा लाखांची V I P number plate एका पठ्ठ्यानं घेतली आहे. नमस्कार, मी प्रेरणा परबखोत आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. आता हे प्रकरण हिमाचल प्रदेशमधल्या हमीरपूर इथलं आहे. तब्बल चौदा लाख रुपये देऊन V I P number plate बसवून घेतलेला हा नंबर आहे एच पी दोन एक सी शून्य शून्य एक. या पठ्ठ्यानं तब्बल चौदा लाख रुपये या नंबर प्लेटसाठी मोजले आहेत. खरं तर वाहतूक विभाग व्ही आय पी नंबरसाठी बोली लावतो. यासाठी ऑनलाईन पद्धतीनं बोली लावल्या जातात. हा नंबर देखील वाहतूक विभागाच्या ऑनलाईन बोली प्रक्रियेअंतर्गत मिळवण्यात आला होता. यामध्ये फक्त दोन जणांनी भाग घेतला होता. या बोलीमध्ये सोलन जिल्ह्यात राहणाऱ्या एका व्यक्तीनं साडेतेरा लाख रुपयांची बोली लावली होती, पण संजीव कुमार यांच्या बोलीनं त्यांना मागे टाकलं आणि एच पी दोन एक सी शून्य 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 एक हा नंबर चौदा लाख रुपयांना विकत घेतला. चौदा लाखांची ही रक्कम हिमाचल सरकारच्या खात्यात महसूल म्हणून जमा करण्यात आली आहे. त्यामुळे सरकारला कोणत्याही अतिरिक्त संसाधनाशिवाय चौदा लाखांचं उत्पन्न मिळालंय. वाहतूक विभागाच्या मते हा आतापर्यंतचा सर्वात महागडा दुचाकी क्रमांक असू शकतो. संजीव कुमार यांनी याबाबत माहिती देताना सांगितलं की, मला विशेष आणि अद्वितीय क्रमांकाची आवड आहे. हा क्रमांक माझ्या नवीन स्कूटीसाठी खरेदी केला आहे. संजीव कुमार यांच्या या निर्णयाची संपूर्ण परिसरामध्ये चर्चा होतीये. यापूर्वी एप्रिलमध्ये केरळमधून अशाच प्रकारचं प्रकरण समोर आलं होतं, ज्यामध्ये कोची येथील आरटीओनं लिलावामध्ये शून्य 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 सात हा क्रमांक सुमारे सेहेचाळीस लाख रुपयांना विकत घेतला. एका सॉफ्टवेअर कंपनीच्या लक्झरियस कारसाठी हा क्रमांक खरेदी केला गेला. या कारची किंमत चार कोटी रुपयांपेक्षा जास्त असल्याचं सांगितलं जात आहे आणि लिलावानंतर या कारला चांगला नंबर मिळाला. एक क्रमांक एक ओळख. संजीव कुमार यांचा एच पी दोन एक सी शून्य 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 एक या नंबरमुळे त्यांना एक वेगळी ओळख मिळाली आहे. सध्या इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव.
सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.